बहिणीला मारून टाकण्याची धमकी देत दाजीनं 16 वर्ष अल्पवयीन मेहुणीचं अपहरण करून बलात्कार केल्याची धक्कादायक घटना खेड तालुक्यात मौजे रेटवडी व शिक्रापूर येथे जाधव वस्ती येथे भाड्याच्या खोलीत घडली आहे. या प्रकरणी नराधम दाजीवर खेड पोलीस ठाण्यात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत 16 वर्षीय निर्भयानं खेड पोलिसात तक्रारही दिली आहे. अजय दादाभाऊ गावडे, राहणार वडाचीवाडी, केंदूर, तालुका खेड, जिल्हा पुणे यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कांद्याची गाडी खाली करायला पुण्याला जायचं आहे, तू माझ्यासोबत चल, तू माझ्यासोबत आली नाही तर मी माझ्या जीवाचं काही पण करेल असं सांगून या 16 वर्षांच्या अल्पवयीन मेहुणीला घेऊन कॅरी गाडीतून शिक्रापूर जाधव वस्ती, तालुका शिरूर येथे तिला नेलं. दाजीनं भाड्यानं खोली घेतली होती. त्या खोलीवर मेहुणीला ठेवून 28 ऑगस्ट 2025 आणि 30 ऑगस्ट 2025 रोजी या अल्पवयीन मेहुणीवर तिच्या इच्छेविरुद्ध बलात्कार केला. आई वडिलांकडे खेड तालुक्यात नेऊन सोडा अशी विनंती केल्यानंतर देखील तू माझ्याबरोबर राहिली नाही तर मी तुझ्या बहिणीला मारून टाकील अशी धमकी तिला दिली. त्यानंतर निर्भयानं स्वतःची सुटका करून घेतली. घडलेली सगळी घटना आई वडिलांना सांगितल्यानंतर खेड पोलिसात बाललैंगिक अत्याचार आणि विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.